निलेश लंके जाऊ शकत नाही. त्याला जायचं झालं तर त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. पारनेर पुरता एक वेळ तो पॉप्युलर म्हणून काम करू शकतो.
तो ना तो कार्यकर्ता जर नेत्याचं हित बघत नाही म्हणलं तर कार्यकर्ता कसला? माझे सगळे जीवाभावाचे लोक आहेत, त्यांना वाटतं आपण अजून वर गेलं पाहिजे, अजून वर गेलं पाहिजे. तर काय असतं, कार्यकर्त्यांचा आग्रह असो किंवा जनतेचा कौल काय.
अजित पवारांनी आमदार निलेश लंकेला दिली राजीनाम्याची धमकी. आमदार निलेश लंके हे शरद पवार गटामध्ये जाणार हे समजताच अजित पवार म्हणाले, निलेश लंके आमदार ठीक आहे, परंतु खासदार होऊ शकत नाही. तो फक्त पारनेरपुरताच पॉप्युलर आहे. अजित पवार पुढे म्हणाले, निलेश लंके आमच्या गटामधून जाऊ शकत नाही. जर निलेश लंकेला आमच्या गटामधून दुसऱ्या गटामध्ये प्रवेश करायचा असेल तर अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसला राजीनामा द्यावा लागेल. अजित पवार म्हणाले, निलेश लंकेला आमदारकीसाठी मी निवडलं, मी त्याला मोठं केलं आणि मी त्याला प्रत्येक वेळेस सपोर्ट केला. पुढे अजित पवार म्हणाले, निलेश लंकेच्या डोक्यामध्ये कोणीतरी हवा घालून दिली, त्याला वरती चढवलं, परंतु निलेश लंके एवढे पॉप्युलर नाहीत की ते खासदार सुजय विखे पाटीलला टक्कर देऊ शकतात. याच्यावरती आमदार निलेश लंकेंनी अजितदादांना सुनवत म्हणाले, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटते आपला कार्यकर्ता मोठा व्हावा. आमदारकीची निवडणूक लढवली, आता त्यांनी खासदारकीची निवडणूक लढवायला हवी असं प्रत्येक कार्यकर्त्याला वाटते. परंतु पक्ष अध्यक्ष जर आपल्या कार्यकर्त्यांना समजून घेत नाही मग त्या पक्ष अध्यक्षाला महत्त्वच राहत नाही. आमदार निलेश लंके आज शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार हे जवळजवळ निश्चित झालंय आणि त्यांना अहमदनगरमधून खासदारकीचे तिकीट दिले जाणार. आमदार निलेश लंके यांच्या विरुद्ध भाजपचे सुजय विखे पाटील असतील. आमदार निलेश लंके म्हणले, समाजातील जनतेचा कौल कुठल्या बाजूला आहे ते पाहिलं पाहिजे आणि त्यांच्याप्रमाणेच आपण निवडणूक लढवायला पाहिजे. जर माझ्या भागातील लोक मला खासदारकीला पाहू इच्छिता तर मी खासदारकीला नक्कीच उभे राहणार. आता अहमदनगरमधून सुजय विखे पाटील आणि निलेश लंके या दोन्हीमध्ये चांगलीच टक्कर होणार.